नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एखाद्या अननसापासून आपण त्याचे रोप कशा पद्धतीने तयार करू शकतो. तर आपण या ठिकाणी पाहू शकताय, आपण सुरुवातीला एक अननस घ्यायचा आहे. त्याचे हा जो पुढचा क्राऊन आहे त्याला आपण थोडंसं ट्विस्ट केल्यानंतर तो निघून जाईल. मी लगेच आपणास दाखवतो. तर आपण या ठिकाणी पाहू शकताय, या ठिकाणी आपण अशा पद्धतीने याला ठीक आहे ट्विस्ट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा फ्रूट हे वेगळं होईल आणि हे जे आहे हे वरचा क्राऊन त्याचा वेगळा होईल. तर आपल्याला ह्याच्यावरचे जे थोडा थर आहे पानांचा तो काढायचा आहे. हा भाग थोडा सुकू द्यायचा आहे. त्यानंतर आपण हा भाग सुकल्यानंतर आपण पुढच्या स्टेजचं मी तुम्हाला दाखवतो. तर आपण या ठिकाणी पाहू शकताय, तर अशा पद्धतीनं आपण पाण्याच्या ठिकाणी ह्या क्राऊनला ठेवलं होतं व तदनंतर अशा पद्धतीनं आपण पाहू शकता पांढऱ्या मुळ्या या ठिकाणी आलेल्या आहेत व त्यानंतर या मुळ्या आल्यानंतर आपण अशा पद्धतीनं हे झाड प्लांटिंग करू शकतो. आपण पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी पानांचा आकार वगैरे वाढलेला आहे व एक रोप तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं आपण अननस घरच्या घरी रोप तयार करू शकतो व अननस तयार फळ तयार करू शकतो. धन्यवाद.